नमस्कार मित्रांनो, कशा बऱ्यात? आम्ही पण थोडंसं चांगलं हो, थोडंसं काहून आहे.
मोबाईल जरा समोर.
तर हे आपली थोडीशी मीटर मोटर आपली योगेश भाऊची जराशी बिघडली होती, दुरुस्त करायला वाशिम चालवलं.
ती कालच नेणार होतो हरिभाऊ आपण.
हां हां हां
काल कसं झालं, आपण मोबाईल दुकानवाल्याने म्हणजे मोटरवाल्या दुकानवाल्याला फोन लावला, कूलरवाल्या.
हां हां मालकाले.
हां, म्हणलं भाऊ असं असं आहे, तर ते म्हणे तर आज काय येऊ नको म्हणे, आज मी दुकानावर नाही, उद्या आला आपण काय ते उद्या बघून घेऊ, मो मोटर एक्सचेंज करून देऊ.
हो. हां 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 हो हो. अरे योगेश, आभाळ तर लय, काय मेळ आहे आपला, होते का नाही जाणं लवकर?
काय मग कसं झालं यार, वाशिममध्ये आलो आता आपण दुकानावर पोहोचायला पाहिजे आता.
हो ना, आणि घरी गेलो पाहिजे लवकर बरं, कसं वल्ल नाही झालं पाहिजे.
हो हो
पाऊस झालो झालं काय त्यात नाही आता विषय नाही का नाही.
हो हो घरचं आहे का वाशिमले?
वाशिमला आहे आपलं घर, आपण वाशिमला राहू, काय विषय नाही.
आलोच पण त्या घरी मग.
बस बस बस. तर ना आलो मग योगेशच्या काकाच्या दुकानावर आणि त्यांनी सांगितलं वर वरती जा आणि एक आपला माणूस घे आणि त्या दुकानावर जा, तिथे गेल्यावर मग ते मोटर तुम्हाला बदलून देते. मग त्यांनी योगेशला सांगितलं की बुवा बिलाचा फोटो पाठवा म्हणून. बिल तर नव्हतंच पण कूलरचा फोटो पाठवा म्हणून सांगितलं. मग योगेशनं घरी फोन लावला आणि कूलरचा फोटो बोलवून घेतला. त्यांनी लगेच मग मोटर चेक करून दिली. तेवढ्यात योगेशचा मित्राच्या दुकानावर गेलो आणि भेटलो आणि लगेच निघालो मग आम्ही. परत आम्ही योगेशच्या काकाच्या दुकानावर आलो, मग पाणी चालू होतं. लगेच मग थांबा थोडंसे, मग त्यांनी लगेच चहा बोलवला. चहा वगैरे पिला. चहाची टेस्ट एकदम भारी होती, हा विषयच नव्हता चहामध्ये, खूप छान लागला. मग थांबलो आणि मग निघालो मग पाणी थांबलं तर. हम्म.
मग हरी नाश्त्याला काय करायचं?
नाश्ता आता तुझ्या मनानं गड्या का माया मनानं होतू
त्या म्हणत होते.
काय, तो मनानं होऊ द्या पाहिजे, पण जाऊ दे, पाणीपुरी गिनीपुरी होऊ दे मस्त आपली, आहे का नाही.
बर बर थंड गिंड मग काय?
पाणी गिनी पडलं आता मस्त खमक लागते जरा वरची, <laughs> वरचं पाणी खालचं पाणी मिक्स का नाही.
हो हो हो
चला मग मित्रांनो, थंड काहीच नाही, थंड आता थंडीच वाजणार आहे, कारण पाणी पडलं ना आत्ताच, त्याच्यानं थंडीच वाजते.
थंड गिंड काही?
चला मग.
मित्रांनो पा, मोटर गेली फ्रीमध्ये एक्सचेंज.
आलो आम्ही नाश्ता कराय, मग आम्ही पाणीपुरी खाल्ली. योगेश बघा आता
त्या मित्रांनो पाणीपुरी खायला
चालू. कसं वाटलं का हो? एकटे एकटेच खाता का एवढं?
नाही हो काका, दोन सांगितले ते पण त्यांनी एकच बनवलं बनवायले.
हां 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 आता बनवा लागले काका पहा, एक आणून देतात डबल आता वापस आपल्याला.
हाय मित्रांनो, आलेली आहे आपली दुसरी प्लेट हिंगाची, त्याची पण आलेली आहे. आता करायचं चालू आहे, या पण तुम्ही पण खायला.
नाश्ता आल्यावर परत आम्ही आलो सोड्याच्या गाडीवर. चला म्हटलं सोडा प्या. योगेशला म्हणलं एका रट्ट्यात पी, मीठ टाकल्यावर तसे थोडं वरती गेलं त्याच्या सोडा. लगेच योगेश म्हणे तू पी, मग मी पिऊन दाखवलं.
अरे अरे अरे
कारण मी याच्या आधी पण पिला होता, योगेशनं पिला होता, पण यावर्षी त्याचा पहिलाच होता, माझा हे तिसरा होता, त्याच्यामुळे मला काही हे नाही झालं. मग निघालो आम्ही घरी. चला मग बघू शकता आपली बुलेट कसा माहोल करता इकडे. डांग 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 योगेश कसं करतो रे, वाजत होते बुलेटच एकदा.
कुठं जाता
आता घरी
पेट्रोल टाकायला राहिलं ना मग त्या बाणा गाडी दिली आपल्याला, त्यांना म्हणलं नाही पण आपलं फर्ज पेट्रोल टाक ना.
पेट्रोल लागायचं काय? हो हो बरोबर. नाही नाही बरोबर आहे, आपलं कामच आहे.
डबल गाडी डबल
मित्रांनो घरी जाता जाता रामारी भाऊ आणि त्यांचे ट्रॅक्टर बघू शकता, ज्ञानेश आणि ते. <laughs> मग ते आम्ही सोबत सोबत चाललो आता आरामशीर आरामशीर आहे का नाही?
जायचं ताल किती खराब झाला पा बघा.
हो ना, ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत ना मग ते.
डॉक्टर सुद्धा करायला गेलते ते आज
हा हा चल.
पार्टी गेलते अकरा वाजता, मला भेटून गेलते ते.
हा हा हा
आता चालले घरी संध्याकाळचे, आता वाजले असतील साडेसहा कमीत कमी.
साडेसहा. सांगा मग कमेंटमध्ये किती घंटे त्यांनी काम केलं.
पहा मग इतकं उशीर.
<laughs> चालले घरी. चला मग आम्ही चाललो घरी आता. आलो मित्रांनो गावात.
मग हरिभाऊ आता कसं करायचं आता?
कसं म्हणजे आता मला तर काही समजत नाही बुवा याच्यात. पहिली गोष्ट म्हणजे
मी तेच म्हणालो, मला काही समजत नाही आता यातलं पाहायचं.
हा बरोबर, एखाद्याला फोन लावू आपण, व्हिडिओ कॉल करून विचार लागेल एखाद्याला, बसू तसंच आता, नाही व्हिडिओ पाहू यूट्यूबवर एखादा.
हो आता पाच लाख बसवत लागत व्हिडिओ काही विषयच नाही. त्यांना सांगितलं आपल्याला असं एक वायर इथं बसून द्यायचं, असं हे हे वायर इथे एक इथून एक वायर आलेला कट केलेला, हे जे मोटरचा वायर आहे हे पहा, हे जे वायर आहे हे डायरेक्ट या वायरला जोडायचा.
हो हां हो हो
इकडं ना भाऊ, इकडे दाखवा, हे पहा या वायर या वायरला जोडायचा, हे शे वायर हे
थांबते दिसा नाही, एक मिनिट. तेवढ्यात मित्रांनो आपल्या योगेशनं चहा सांगितला घरी.
काय झाडायला
कूलरमध्ये थोडासा वेगळा आवाज येत होता, तर योगेशनं परत ठीक केलं आणि नंतर कूलर चालू केलं.
हरी भाऊ थंड थंड गार वाटायला आता.
मस्त वेळ आली का? जमली का?
मग
बस यावं का मग आता आम्ही?
चालले का तुम्ही?
हो.
बरं बरं. काही जेवण घेऊन?
काहीच नाही आता.
चहा घे.
चहा तर घेतलाच.
पाणी गेली?
बस बस, येतो मग हा.
हो, इलायची गिलायची.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग, बाय.